मला आता हे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक आल्यात म्हणून शेवटचा प्रश्न आता या एपिसोडमधला तुम्हाला विचारायचा आहे. महाराष्ट्रात निवडणूक सुरू होण्याआधी जसं विधानसभेच्या आधी जरांगेंचं आंदोलन एक सुरू झालं होतं, तसं यावेळी पुन्हा एकदा झालं. त्यावेळी फडणवीस उपमुख्यमंत्री होते आणि फडणवीस वर्सेस जरांगे हा एपिसोड महाराष्ट्राने पाहिला होता. परत तसाच एपिसोड परत आता सुरू झालेला जवळपास दिसतोय. पण यावेळी फडणवीस मुख्यमंत्री असताना ते कशा पद्धतीने हे आंदोलन हँडल करू शकतील किंवा जरांगेंना ते कशा पद्धतीने शांत करू शकतील, या सगळ्या बाबतीत तुमचं काय विश्लेषण आहे? त्यांच्या मागण्या खरंच मान्य होतील?
नाही, कुठल्याही आंदोलनाचा खरं तर एक पीक पॉईंट असतो आणि त्या पीक पॉईंटवरती जाऊन आल्यानंतर पुन्हा त्या आंदोलनामध्ये तीच ताकद निर्माण करणं ते फार अवघड असतं. मला वाटतं जरांगेंच्या आंदोलनाचा पीक पॉईंट हा लोकसभेच्या आधीच होता, तो येऊन गेलेला आहे.
बरोबर.
आता त्या प्रकारची हवा, त्या प्रकारची ताकद ते निर्माण करू शकतील का याच्याबद्दल माझ्या मनात डाऊट आहे. दुसरी गोष्ट म्हणजे बरोबर आहे की आता मुख्यमंत्री फडणवीस आहे, आता सगळा कारभार त्यांच्या हातामध्ये आहे.
बरोबर.
अशा वेळी सगळ्या गोष्टी म्हणजे कामाला लावणं किंवा सगळ्या गोष्टींनी नियंत्रण करणं ते त्यांना सहज शक्य आहे. जरी म्हणजे या आंदोलनामध्ये पुन्हा विषय जातीवरती येतो आणि फडणवीसांना मग एका ठराविक अँगलनं त्यांना बदनाम करण्याचा प्रयत्न होतो, पण मुळामध्ये ही गोष्ट जी आहे ती आत्ता भाजपच्या मित्रपक्षांना हवी आहे. म्हणजे त्याला एवढं जर भाजपचं महत्त्व वाढत चाललेलं आहे तर त्याच्यामध्ये जरांगेंच्या आंदोलनाला थोडीफार हवा मिळाली तर शिंदे खुश होतील, शिंदेंना बरं वाटेल की ताकद जरांगेंना थोडीशी वाढली त्यांची किंवा आंदोलनाच्या माध्यमातून काही इश्यूज तयार झाले तर.
बरोबर.
ही चर्चा आपण याच्या आधी पण केलेली आहे की म्हणजे शिंदेंचा काही बॅकडोर पाठिंबा आहे का जरांगेंना, ते थेट जरी सिद्ध होऊ शकलेलं नसलं तरी मुख्यमंत्री असताना स्वतः eknath shinde हे जरांगेंचं उपोषण सोडवायला गेलेले आहेत, आंतरवाली सराटीमध्ये गेलेले आहेत, इथं नवी मुंबईमध्ये त्यांच्या उपस्थितीमध्ये सोडवलं गेलेलं होतं.
ती चर्चा होत असते.
जरांगे व्यासपीठावरनं सांगतायत की छत्रपती शिवाजी महाराजांच्या साक्षीनं यांनी शपथ घेतलेली होती आणि आता ते पूर्ण करतायत.
बरोबर.
काय झालं त्याचं? खरोखर त्याची पूर्तता झालेली आहे का? हे प्रश्न खरं तर शिंदेंना आधी त्यांनी विचारायला पाहिजेत, मग फडणवीस यांच्याकडे जायला पाहिजे, कारण त्यांच्याच मुख्यमंत्रीपदाच्या कार्यकाळामध्ये त्यांनी आश्वासनं दिलेली होती, पण ते नाही करत आहेत.
बरोबर.
त्यामुळं या सगळ्या गोष्टींची चर्चा होत असते. फडणवीसांनी मला वाटतंय की जरांगेंच्या आंदोलनाचं म्हणजे जे काही करायचं होतं ते निवडणुकीमध्येच केलेलं आहे. आता खरोखर त्यांच्यासमोर ते तितकं चॅलेंज आहे का? कारण उलट म्हणजे जर आपण असं म्हटलं की त्या निकालामध्ये काही फेरफार नाही झालेला आहे आणि हा जनमताचा कौल आहे, तर उलट या आंदोलनामुळे त्यांना फायदा झाला असा निष्कर्ष आपल्याला काढावा लागेल. कारण एक वेगळं पोलरायझेशन जे आहे ते भाजपच्या पथ्यावरती पडलं, म्हणजे त्या अर्थानं मग जरांगेंचं आंदोलन कुणासाठी फायदेशीर ठरलं, कुणासाठी तोट्याचं ठरलं याचा विचार केला तर म्हणजे फडणवीसांच्या काही फार निगेटिव्ह बाजूनं ते गेलेलं नाही.
तर